ना इथं मुबलक पाणी देण्यामध्ये हे यशस्वी ठरले, ना इथला वाहतूक कोंडीचा प्रश्न यांच्याकडनं मिटला, ना इथल्या कचऱ्याचं व्यवस्थापन यांना नीटसं करता येत आहे. भटक्या कुत्र्यांचा सुद्धा त्रास इथं राहणाऱ्या नागरिकांना आहे. इतक्या घाणेरड्या प्रकार पद्धतीने हा संपूर्ण प्रभाग करून ठेवला आहे आणि इथं असणाऱ्या नागरिकांचा रोष हा लपवण्याचा प्रयत्न या माध्यमांकडनं हे करतायत आणि सांगितलं जातं की आम्ही 100% विकास केलेला आहे आणि इथून पुढे विकास करणार आहोत. पण यांना यांचं उत्तर हे येत्या 16 तारखेला मतपेटीच्या जाहीर झालेल्या निकालानंतर समजून येईल.
भाऊ, कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय?
प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. आम्ही या सगळ्या गोष्टीचा विरोध म्हणूनच राजकारणात आहोत. तरुण ब्रिगेड आहे, सगळ्यांच्या पाट्या कोऱ्या आहेत. याच्यामध्ये कुठलाही माणूस यापूर्वी राजकारणात राजकीय या संपूर्ण मतदान प्रक्रियेमध्ये स्वतः उमेदवार म्हणून कधी गेलेला नाही. शिक्षित उमेदवार आहेत आणि एक तडफदार आहे, रस्त्यावर उतरून भांडणारे लोक आहेत. जे विरोधक आहेत त्यांनी ज्या दिवशी आमच्या उमेदवाऱ्या जाहीर झाल्या त्याच दिवशी विजय जल्लोष साजरा करायचा प्रयत्न केला होता. परंतु आता जसं जसा हा संपूर्ण प्रचार पुढे जातोय त्यानंतर आता यांच्या गाड्यांच्या चाका फिरायला लागल्यात, प्रत्येक ठिकाणी हे भेटी द्यायला लागलेत. परंतु आम्ही लोकांशी जो संवाद साधतोय किंवा ज्या पद्धतीने आम्ही त्यांच्याशी बोलतोय आणि त्यांच्याच मनातली खतखत आम्ही त्यांच्यासमोर मांडतोय, त्याच्यामुळे त्यांचं जे वातावरण आणि जे वारं म्हणतो आपण ते पूर्णतः प्रभागामध्ये बदललेलं आता दिसून येतंय. मला 100% खात्री आहे की येत्या 16 तारखेला या प्रभाग क्रमांक 34 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चारही उमेदवार एक मोठ्या आणि प्रचंड बहुमताने इथं विजयी होणार आहेत आणि गुलाल आमचाच आहे.
भाऊ, कितीतरी कोटीची तर नवी मुंबई टाकी बांधली, काय तुझं काय उपयोग आहे?
हो, त्या टाकीचे पैसे खाल्ले, ती टाकी बांधली गेली, त्या टाकीचा ना संपूर्ण नरे भागातल्या एकाही सोसायटीला फायदा झालाय ना 5% पाणी वाढले. हे मी नाही, हे तुम्ही संपूर्ण भागामध्ये फिरून कुठल्याही नागरिकांना विचारू शकता की बाबा या टाकी बांधल्यानंतर तुम्हाला या पाण्यामध्ये वाढ झाली, प्रेशरमध्ये काही फरक पडलाय किंवा पाणी वाढलंय का, तर याच्याबाबत तुम्हाला कुठेही सांगितलं जाणार नाही की आम्हाला मुबलक पाणी आता यापुढे येतंय. या 2 वर्षामध्ये, 2 वर्षापासून ही टाकी सुरू आहे, परंतु निम्म्याहून अधिक नरेकरांना माहित नाहीये की नवीन टाकी अजून चालू झालेली आहे. ही अशी अवस्था आहे. आणि करोडो रुपयांची टाकी बांधण्यापेक्षा किमान त्या नळाला पाणी सोडण्याचं जर बुद्धी ठेवली असती तर आज ही वेळ आली नसती की आम्ही करोडो रुपयांची टाकी बांधली. विकास कामं केली जर हे म्हणत असतील तर आज देवदर्शन, लक्ष्मी दर्शन किंवा इतर सगळ्या गोष्टी, बाल जत्रा ही करायची गरज पडली नसती. लोक स्वतःहून तुमच्यापर्यंत आली असती आणि मतदान केलं असतं आणि आमच्यासारख्या युवकांना या घाणेरड्या राजकारणामध्ये पाय ठेवायची गरज पडली नसती. त्यामुळे सत्यता त्यांना माहिती आहे, फक्त लपवण्याचा प्रयत्न आहे आणि त्याच्यातून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये त्यांना ते उत्तर व्यवस्थित मिळणार आहे.
हो, सत्ता नसताना एवढा तुमचा आक्रमकपणा आहे जे जनतेच्या सेवेसाठी आहे.
सत्ता आल्यानंतर हा आक्रमकपणा कायम राहील का किंवा कशा पद्धतीचे काम राहील?
जिथं जिथं नागरिकांना अडचणी येतील तिथं तिथं आम्ही आक्रमक होणारच आहोत. आणि आम्ही जे पद मागतोय किंवा आम्ही जी निवडणूक जिंकायचं म्हणतोय ते फक्त आणि फक्त इथं असणाऱ्या समस्यांवरती तोडगा काढण्यासाठी. कारण यांचं 15 वर्षापासूनचं या भागामध्ये, 10 वर्षापासूनचं या भागामध्ये असणारं सगळं विजन पाहिलंय, त्याच्यामध्ये यांच्यात कुठल्याही प्रकारची कुठलीही बदल होऊ शकत नाहीत. 1.5 लाख उमरा असणारं नरेगाव ज्याला एंट्री ही 30 फुटाची असू शकत नाही हे कोणालाही समजतं. अगदी तुम्ही मोठमोठ्या एक सोसायट्यांमध्ये जर गेलात तर त्या एंट्री गेट हे इथं असणाऱ्या मुख्य रस्त्याने एवढे आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या भागामध्ये पूर्ण बकाल स्थिती आहे. मुख्यत्वे करून आम्ही रस्त्यावरती उतरून आक्रमक राहण्याचं कारण आम्ही कुठल्या खासदार, आमदार किंवा सरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्याची मुलं नाहीत. आमच्या पाट्या कोऱ्या आहेत. आम्ही राजकीय माणसं नाहीत. आम्ही लोकांसाठी लढणारी लोक आहोत आणि आमचे चेहरे जे की तुम्हाला प्रत्यक्षात आणि फ्लेक्सवरती वेगळे दिसतील, कारण आम्ही रस्त्यावर उतरून लोकांसाठी लढतोय. AC ऑफिसमध्ये बसून फोनवरती ऑर्डर आम्ही सोडत नाही.
इथले आपल्या स्थानिक आमदारांना तुम्ही विकास कामासाठी भरपूर प्रयत्न केला त्या भागातील.
त्यांचा प्रयत्न तर पाहतोच आहे आपण सर्वजण. यावेळेस विधानसभेला सुद्धा त्यांना असं ऐकिवात होतं की तिकिटासाठी संघर्ष करावा लागला होता. याच्यावरूनच.
Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.